बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अनोळखी वाहने अनेक दिवसापासून बेवारस अवस्थेमध्ये पार्किंग करून ठेवलेले दिसतात. त्या वाहनावर जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तोही आपल्या जिल्ह्याच्या आर टी ओ ऑफिसमध्ये नोंदवलेला नसतो. बऱ्याच वेळा तो दुसऱ्या जिल्ह्याच्या, दुसऱ्या राज्याच्या रजिस्ट्रेशन नंबर असतो आणि ते वाहन बरेच दिवस बेवारस अवस्थेमध्ये एखाद्या ठिकाणी पार्किंग करून ठेवलेले असते. प्रत्येकजण त्याच्याकडे पाहतो, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखाद्याला अशा प्रकारच्या बेवारस वाहनाबाबत तक्रार करायची असल्यास व आपल्याला त्या वाहनाबद्दल संशय निर्माण होत असेल तर आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला त्याबाबत लेखी स्वरूपामध्ये तक्रार देऊ शकता. पोलीस त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करतात. पोलीस ते वाहन जप्त करू शकतात. जेव्हा त्या वाहनाचा खरा मालक ते वाहन शोधत येईल तेव्हा त्या वाहन मिळून आले नाही तेव्हा ते वाहन मिळून आले नाही म्हणून तो पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करील तेव्हा पोलीस त्या व्यक्तीची ओळख पटवून व वाहनाच्या कागदपत्रांची खात्री करून घेऊन तसेच वाहन बेवारस अवस्थेमध्ये का सोडून गेलेले होते याबाबत संपूर्ण चौकशी करून ते वाहन परत द्यायचे का नाही याबाबत निर्णय घेतील. ते वाहन जर एखाद्या गुन्ह्यामध्ये वापरलेले असेल तर तसे रेकॉर्ड उपलब्ध झाले व पोलिसांनी ते वाहन जप्त केलेले असेल, तिची कागदपत्रे तयार झालेली असतील तर मात्र त्या वाहनाच्या मालकांना माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून मालकीचे पुरावे सादर करून वाहनाचा ताबा परत घ्यावा लागतो. एखादे वाहन बरेच दिवसापासून बेवारस म्हणून एखाद्या ठिकाणी पार्किंग केलेले असेल, त्याचा कोणी मालक येत नाही म्हणून ते वाहन स्वतः वापरण्याचा प्रयत्न करू नका किंवा ते वाहन कोठे नेऊन कुणाला विकू नका. जर तसे केले तर आणि ते वाहन कोणत्या गुन्ह्यामध्ये वापरलेले गेलेले असेल तर आपण त्या गुन्ह्यामध्ये आरोपी होऊ शकतो, तसेच आपल्यावर चोरीचा गुन्हाही दाखल होऊ शकतो. म्हणून अशा परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनला वस्तुस्थिती कळवा. धन्यवाद.